ये माय छकुले, आलीस?
हो ग माय, निसतं आहे ना सासू करून मला एक नाही कटाळा आला, म्हणून तिथं आठ दिवसातून तीनदा यावं लागाले.
येत जाय ग, तो काय घर नव काय?
वहिनी कुठं दिसणार झाली?
वहिनी झोपली ग.
हा, वहिनी आता दुपारी झोपायला शिकली काय? अवघड होईल मग तुम्हाला. काय गरमी व्हायली का माय. वहिनीच्या लग्नातली एसी कुठं आहे?
त्याने लावली की माय त्याच्या रूम मध्ये.
हा, त्याच्या रूम मध्ये कशाला लावतेले, इथं हॉलमध्ये लावा की, तुम्हाला गरमी होईना काय बघ. आणि खरं होय काय, वहिनी क्लास लावतो म्हणाली म्हणा.
हो ग.
आणि कशाला क्लास लावतो म्हणाली? बरं लावली तर लावली, मग तिच्या बाबाला काय की नाही फी भरायला लावा, तुम्ही भरू नका, कारण आधी शिकवायला काय झालं, आधी तर म्हणलेले की लई शिकलेली आहे मी, तुम्ही भरू नका.
तवाच भरली तू या दादानं.
मग दादा तर आहे की नाही गेला की कामातून आता. तुम्ही आता एवढ्या सगळ्या आहे की नाही तिचा लाड करायला की नाही, उद्या तुम्हाला तिने भाकर देते का मग? वहिनी आम्हाला येऊन घंटा झाला, तुम्हाला तर पत्ता नाही, मस्त झोपा काढल्या तुम्ही, कुठे चालल्या?
पार्लरला.
कस काय?
वॅक्सला.
थांबा थांबा, पार्लरला जाऊ नका, पार्लरला जाऊन आहे की नाही वॅक्सिनला पैसे घालायची काही गरज नाही, कारण मी तुमच्यासाठी अमेझॉनहून अर्बन योगचा हेअर रिमूव्हर क्रीम स्प्रे मागवलाय.
हो का? पण हे कसा यूज करायचा?
हे असा हातावर स्प्रे करायचा आणि पाच मिनिटं तशा तसा ठेवायचा, पाच मिनिटाच्या नंतर पुसून घ्यायचा आणि हे बघ किती अमेझिंग रिझल्ट आहे. याने तुम्हाला काहीच पेन होणार नाही आणि रॅशेस सुद्धा पडणार नाही.
आणि प्रोडक्ट लिंक माझ्या बायोमध्ये आहे. वाव, हे खूप अमेझिंग प्रोडक्ट आहे. अहो ताई, तुम्ही कसं काय आल्या? परवा चालते की.
मी बघायला आले की तुम्ही माझ्या आई बाबाचं करायला की नाही ते.
आधी तुम्ही तुमच्या सासू सासऱ्याचं करा आणि मग मला ज्ञान द्या.
माय आई, आता तुमच्या ना असं बोलाय, तुम्हाला भाकर देना, भाकर देना.